श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचा मनपूर्वक स्वागत. तर आज मी तुम्हाला मन शांत करणारा स्वामी मंत्र सांगणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून तुम्ही माझे कोणतेच व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा, म्हणजे स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर कायम राहील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, मन स्थिर ठेवण्यासाठी आणि मनाला शांती मिळवण्यासाठी मंत्राचे पठण किंवा जप करणे फार प्रभावी मानले जाते. आपल्या भारतीय संस्कृतीत वेद, उपनिषदे आणि संतांच्या वचन यामध्ये मानसिक शांततेसाठी अनेक मंत्र सांगितले आहेत. यापैकी काही मंत्र हे विशेषतः स्वामी महाराजांशी संबंधित आहेत, जे भक्तांना मानसिक समाधान, भक्ती आणि मनाला शांती देतात. तर मित्रांनो, मी तुम्हाला स्वामी समर्थांचे काही मंत्र मन शांत करण्यासाठी सांगणार आहे. ओम रामकृष्ण हरी स्वामी समर्थाय नमः. ओम रामकृष्ण हरी स्वामी समर्थाय नमः. तर मित्रांनो, हा मंत्र श्री स्वामी समर्थांना समर्पित असून तर भक्तांना मानसिक शांती आणि संकटापासून मुक्ती देतो. ज्यावेळी मन अस्वस्थ असते व तणावग्रस्त असते त्यावेळी हा मंत्र जपल्यास आत्मिक शांती मिळते. आणि दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. स्वामी समर्थांचा हा तारक मंत्र श्री स्वामी समर्थांच्या अनुग्रहाची अनुभूती देतो. मनातील भीती, चिंता, नकारात्मकता दूर करून भक्ताला धैर्य आणि श्रद्धा प्रदान करतो. तर मित्रांनो, श्री स्वामी समर्थ मंत्र जपण्याचे काही फायदे आहेत. मंत्रपठणामुळे मन शांत होते, चंचलता कमी होते आणि आपला आत्मविश्वास वाढतो. तणावमुक्त जीवन जगण्यासाठी स्वामींचा नियमित जप केल्याने चिंता आणि भीती दूर होण्यास मदत होते. मंत्राच्या ध्वनी लहरीमुळे शरीरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तर मित्रांनो, ईश्वरभक्ती आणि आत्मिक प्रगतीसाठी हे मंत्र अत्यंत प्रभावी आहेत.
तर स्वामी भक्तांनो, मंत्र जपताना दररोज सकाळी किंवा संध्याकाळी शांत ठिकाणी एकशे आठ वेळा या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर मंत्र जपताना ध्यानसहित मंत्र जप केल्यास अधिक प्रभावी परिणाम दिसून येतो. तर मित्रांनो, जप करताना स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्तीसमोर बसून श्रद्धेने जप करावा. स्वामी समर्थांचे मंत्र केवळ उच्चारले जात नाहीत, तर ते भक्तांच्या मनामध्ये श्रद्धा, भक्ती आणि सकारात्मकता ऊर्जा निर्माण करतात. कोणत्याही तणावपूर्ण किंवा संकटाच्या परिस्थितीत या मंत्राचा जप केल्यास मनशांती प्राप्त होते आणि आपला जीवन अधिक संतुलित होते. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यावर राहो अशी स्वामीचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.